नमस्कार मित्रांनो, हे जे आपल्या लाईटवर आणि बॅटरीवर चालणाऱ्या ज्या चुली आहेत त्या Beed yethe 2 चाललेल्या आहेत. ते शिक्षक आहेत आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या स्वयंपाकासाठी खास चुलीवरचे भाकरी आणि भाज्या खाण्यासाठी, कणसं भाजण्यासाठी ही आपल्याकडून चुली विकत घेतलेल्या आहेत आणि ह्या आज बीडला देणार आहोत आपण. आणि ही इतक्या दिवसातून पहिली वेळेस रिपेरिंगला आलेली आहे ही चूल. हिचा वायर तुटला होता. बाकी पाहू शकता 2 वर्षापूर्वी दिलेली चूल आहे. पाहू शकता काही मेंटेनन्स बाकीचा नाही याला. आणि ह्या चुली आज बीडला आपण देणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.